गुड इव्हिनिंग मित्रांनो, नव्या एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ब्लॉग पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आनंदाचा प्रवास घेत आम्ही निघालो हरिश्चंद्र गडाकडे. फ्रेश होऊन ट्रेकिंगच्या तयारीसाठी तयार झालो आणि एकत्र गोळा झालो. मग लागलीच तयारीला लागलो आणि चालायला सुरुवात केली. हरिश्चंद्रगडासाठी बेस विलेज हे पाचनई आहे आणि पाचनई गावापासून अवघ्या 15 मीटर अंतरावर हरिश्चंद्रगडाचा जो पायथा आहे तिथून आपण चालायला सुरुवात करणार आहोत. आज हरिश्चंद्र किल्ला पाहण्यासाठी आपल्याला दुर्गना टीम ही मार्गदर्शन करणार आहे आणि त्यांच्यासोबत हा आपण संपूर्ण किल्ला पाहणार आहोत. तर त्याची संपूर्ण माहितीसुद्धा आपल्याला ते सांगणार आहेत, तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पावसाळ्यात जर तुम्हाला गड किल्ले पाहायचे असतील याच्यासारखं स्वर्गसुख तर कुठेच नाही, कारण की हिरवीगार चादर आहे ते पसरलेली असेल, त्याचबरोबर धुक्याची जी चाहूल आहे, जे चादर आहे ते सुद्धा गडावरती तुम्हाला पाहायला भेटेल. आणि तुम्ही टॉर्चच्या प्रकाशामध्ये पाहू शकता की धुकं आहे ते किती प्रमाणात आहे. आणि आम्ही रात्रीच्या त्या प्रवासामध्ये धुक्याचा आणि जे पाऊस आहे त्याचासुद्धा अनुभव घेतला. त्याचबरोबर आम्ही सेफ्टीसुद्धा जे आहे ते सोबत घेऊनच चालत होतो, कारण स्लिपरी पण खूप होती आणि त्या स्लिपरीमध्ये आपला मोबाईलची टॉर्च असेल किंवा तुम्ही जे साधन आणले उजेडासाठी ते वापरून तुम्ही चालू शकता. तर हरिश्चंद्रचा पूर्ण अनुभव ही आमची ट्रॅकर्सची टीम घेत आहे आणि तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये त्यांची प्रोफाईल मी देईल, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि टीम आपल्याला सहकार्य करते. पाहू शकता तुम्ही, रात्री आम्ही चालत होतो आणि चालताना टीम मार्गदर्शन करत आहे आणि त्याचबरोबर आम्ही सुद्धा त्या प्रवासाचा, त्या रात्रीचा आणि त्या ट्रॅकिंगचा आनंद घेतलेला आहे. आणि वरती गेल्यानंतर आम्हाला जसं जसं वरती जाऊ तसं तसं आपल्याला जे सूर्याचा प्रकाश आहे ते थोडा थोडासा मिळत होता, म्हणजेच उजळत होतं म्हणायला हरकत नाही. आणि शेवटी आम्ही गडावरती पोहोचलो आणि टॉर्च लावून पाहू शकता तुम्ही की टॉर्च लावल्यानंतर सुद्धा धुकं दिसत होतं आणि वरती गेल्यावरती धुक्याचं प्रमाण इतकं होतं की आम्हाला एक 50 मीटरच्या पुढे काहीही दिसत नव्हतं. त्या धुक्याचा आम्ही दोघे आनंद घेत होतो आणि तुम्हाला पण असा आनंद तुम्ही घेतलाय का आणि तुम्ही या हरिश्चंद्रगडावरती कधी येणार आहेत ते कमेंटमध्ये नक्कीच सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया दुसऱ्या पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.